ही वार्षिक सर्वसाधारण सभा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पार पाडण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याच्याबद्दल तुमचं सगळ्यांचं आभार. काही प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील, काही प्रश्नांची उत्तरं अजूनही अनुत्तरित असतील, त्याच्यातून हा प्रश्न सोडवायचा आणि कारखान्याला पुढे घेऊन जायचं. कारखाना कैलासवासी दत्तात्रय वळसे पाटील यांच्या पुढाकारातून सुरू झाला आणि मी नव्वद साली ज्यावेळेला आमदार झालो त्यावेळेला आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी कारखाना सुरू करायचं आपल्याला सांगितलं. मुख्यमंत्री होते, त्यांनी परवानगी दिली. नंतर सरकार बदललं आणि सरकार बदलल्याच्या नंतर जो मुद्दा माझ्या एका मित्रांनी या ठिकाणी उपस्थित केला की महाराष्ट्राचे माजी उप दिवंगत उपमुख्यमंत्री माननीय गोपीनाथराव मुंडे यांनी माझ्याशी असलेल्या वैयक्तिक मैत्रीमधून मी विरोधी पक्षाचा आमदार असताना सुद्धा आपल्या कारखान्याला पहिलं भाग भांडवल दिलं. स्वर्गीय मनोहर जोशी सरांनी सुद्धा त्याच्यामध्ये मदत करायची भूमिका घेतली. त्यांची आठवण ही नेहमीच माझ्या आणि आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळं आपण ज्या वेळेला कारखाना सुरू केला त्यावेळेला आपण पवार साहेबांच्या बरोबर मुंडे साहेबांनाही बोलवलं होतं, रामदास आठवलेंनाही बोलवलं होतं आणि चांगला कार्यक्रम झाला. आणि त्याच्यानंतर या कारखान्याने दरवर्षी ज्या ज्या अडचणी आल्या त्या त्या अडचणी दूर करून त्याच्यामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न केला आणि आज गेल्या अठ्ठावीस एकोणतीस वर्षामध्ये या कारखान्यानं देश पातळीवरची आणि राज्य पातळीवरची.